नमस्कार मंडळी, कसे आहात? खुश आहात ना? असायलाच हवं. आता मुलांना सुट्ट्या पडल्या आहेत, मामाच्या गावी जाण्याची तयारी सुरू झाली असेल ना? मग ते विहिरीत पोहणं असू देत, नाहीतर आंबे खाणं, वाव मस्तच. पण हो, आता माझी कथा ऐकायला विसरू नका हां. आजही मी खास तुमच्यासाठी घेऊन आली आहे माझा नवीन राधेचा भाग. शर्मा आणि पाटील कुटुंबांमध्ये लग्नाच्या गोड गोंधळात प्रेमाच्या गुंत्यांची नवी गोष्ट उलगडते आहे. प्रेमच्या मनात राधा आहे, पण राधाच्या मनात काय आहे हे अजून प्रेमसाठी गुलदस्त्यातच आहे. एकीकडे घरच्यांची तयारी, दुसरीकडे प्रेमची मनातली ओढ, आणि मग समोर येतो एक वेगळाच ट्विस्ट. जाणून घ्या आजच्या भागात या प्रेमकथेच्या पुढच्या टप्प्यात. चला तर मग वळूयात आपल्या मेन भागाकडे. उगाच नाही करत तुम्ही बरे दोघी या भावाच्या टीममध्ये गेलात. हं? म्हणजे तुम्हाला सर्व आधीच माहीत होतं ना अँजी? आता भैया अँजीकडे आपला रोख वळवतात. आत्ता व्हा तुम्ही त्यांच्या टीममध्ये, पण बघा आमची भ छोटी बहुराणी राधा आणि आमचे जमाई राजे आले ना, ते आमच्याच टीममध्ये कायम असणार. आणि मग आमचीच टीम तुमच्यावर भारी पडते की नाही ते. प्रेमदादा, पाहिलंस का, तुझी राधा ती अजून घरात आली नाही, त्याच्या आधीच तिने भावाभावात वाटण्या केल्या बरं का. अँजी प्रेमला चिडवण्याच्या उद्देशाने बोलते. त्यात वाटण्या कशाला होतील दोन भावात, जर मीच माझ्या बायकोच्या आणि भावाच्या टीममध्ये असेल. प्रेम आता आपल्या भावाच्या खांद्यावर हात ठेवून बोलतो. ओ हो हो, आला मोठा बायकोच्या टीममध्ये जाणारा. तू जाशील रे, पण आम्ही थोडीच तुला जाऊ देणार आहे. तसंही गर्ल्स विरुद्ध बॉईज हाच मुकाबला टशन लेवलचा असतो, हो की नाही भाभीसा? तसं अँजी परत त्याला अंगठा दाखवत चिडवत आपल्या संजना भाभीला टाळी देत म्हणते. नाही हं, एक असलं एक असलं काही नाही नाही ए असलं काही आपल्यात नसणार गर्ल्स बॉईज. मी काही झालं तरी माझ्या राधेच्याच साईडनं आहे, हे फिक्स आहे. तो जरासा परेशान होतच म्हणतो. का का रे दादा, घाबरला की काय आता गर्ल्स बॉईजच्या स्पर्धेत? अं? अँजीला कळालं होतं की साहेब का फिरले होते. लहानपणीची रनिंग रेस अजूनही विसरले ते नव्हते. अरे मुलांनो, आज जायचं नाही का जॉबवर? तोच तिथे बडीमा ह्यांना आवाज देत बोलते. डायनिंग टेबलवर नाश्त्याच्या प्लेट लावून हे चौघे लावूनही हे चौघे आले नव्हते. प्रेम, तुझं फिक्स आहे ना? राधा तुझी चॉईस आहे ना? म्हणजे मग मला तसं मायाला सांगायला. सर्व जाताच बडीमा परत एकदा प्रेमला प्रेमाने विचारतात. हो बडीमा, माझं फिक्स आहे, कारण मला ती आवडते. पण माझी एक इच्छा आहे. तो आपल्या आईचा हात पकडून बोलतो. इच्छा? आणि आता ती काय? बडीमाच्या डोळ्यात आता कुतूहलही असतं आणि काळजीही. बडीमा, आत्ताच तुम्ही आंटींना सांगू नका. तो गंभीर होत बोलतो. अरे पण त्यामध्येच बोलतात, कारण त्याचं हे बोलणं त्यांना कळालं नव्हतं. ऐकून तर घ्या ना आधी मी काय बोलतोय ते बडीमा. तो आता हातातला हात त्यांचा थोपटून बोलतो. बरं बोल, का असं? त्या मग त्याच्या हाताला आपला त्याच्या हातातला आपला हात काढून दोन्ही हाताची घडी घालत विचारतात. बडीमा, मला माहिती आहे आणि आता तुम्हा सगळ्यांनाही माहिती आहे की मी राधेवर प्रेम करतो, पण आपल्याला अजून तिच्या मनात काय आहे ते माहीत नाही. त्यात मध्ये दहा वर्ष गेली आहेत की आम्ही साधं कॉन्टॅक्टमध्येही नव्हतो. मग मित्र तर दूरची गोष्ट आहे. तो एक सुस्कारा सोडत त्यांना समजावत होता. अरे पण तू त्याची काळजी करू नकोस. मायाला तू जावई म्हणून पसंत आहेस आणि राधालाही राधाही आपल्या आईच्या विरोधात जाणारी मुलगी नाही. आणि मला वाटतंय अरेंज मॅरेजमध्ये मोस्टली असं घडतं. आता मी आणि तुझे बडे पापा घे, लग्नाआधी आम्ही कुठे जास्त कॉन्टॅक्टमध्ये होतो, पण लग्नानंतर आम्ही एकमेकांना घेतलंच ना समजून. त्याही आता त्याला समजावत बोलतात. पण बडीमा, मला ही शादी तिच्या मनाविरुद्ध जाऊन तिच्यावर थोपवायची नाही. तिला मला आधी जाणून घ्यायचं आहे. तिला माझ्याबद्दल काय वाटते तेही समजून घ्यायचं आहे. प्लीज माझ्यासाठी. मी आत्तापर्यंत तुमच्याकडे कसलाच हट्ट केला नाही. प्लीज यावेळी माझा हा हट्ट समजून पूर्ण करा. तो त्यांच्याकडे केविलवाण्या नजरेने बघून विनंती करतो.
ठीक आहे, मी काही तुझ्या विरोधात जाणार नाही. जसं तुला हवं ते कर, माझी अनुमती आहे. पण आता सांगशील तू करणार तरी काय आहेस? त्याही उत्साहात बोलतात. मुलगा तयार आहे या शादीला, आपला शब्द त्याने राखला आहे तर थोडी तडजोड आपणही केली पाहिजे असा विचार करून माही तयार होतात. काय करणार आहे ते मला नाही माहीत, पण हा आता मात्र त्याचे बोलताना डोळे चमकत होते. मी तुम्हाला वचन देतो की पुढच्या पंधरा दिवसात तुम्हाला एक गुड न्यूज मी नक्की देईन. तो हसत बोलतो. इतक्या लवकर? आणि अशा गोष्टी मा बरोबर करताना लाज नाही वाटली का? बडी मा चकित होत त्याच्या पाठीत धपका घालत म्हणतात. त्यात लाजण्यासारखं काय आहे? तुम्हा सर्वांना राधेशी माझं लग्न व्हावं असं वाटतंय ना? तीच इच्छा तर मी पूर्ण करेल म्हटलं मी. तो आपली पाठ चोळत म्हणतो. त्याला कळालंही नव्हतं की बडी माने त्याला धपका का मारला होता. एक एक मिनिट. पण आता कुठे बडी माचं बोललं त्याच्या टाळक्यात शिरलं. गुड न्यूज म्हणजे तुम्हाला काय वाटलं? तसली न्यूज? तो नजर रोखत विचारतो. अच्छा, तू शादीबद्दल बोलत आहेस ना? आणि मलाही काही वेगळं नाही वाटलं. चल आता नाश्ता करायला. त्या मात्र आपला चेहरा घुंगटमध्ये लपवतात. ओके, पण अजून एक गोष्ट आहे मा. तो परत त्यांचा हात धरत बोलतो. आता काय या आविर्भावात मा त्याच्याकडे पाहायला लागल्या. शादी इतक्या लवकर नको, एका वर्षांनी करूयात, वाटल्यास रोका करूयात, पण शादी. तो तोंड पाडून बोलतो. बरं, ते बघू आपण मायावर राधाला विचारून. आता चल नाश्ता करून घे आणि जा हॉस्पिटलला. माझी बहुराणी आली असेल. त्या हसून म्हणतात. तसं तोही एक गोड स्माईल करतो आणि त्यांच्या मागे जातो. त्यालाही आता खूप रिलॅक्स वाटत होतं की घरातल्यांना आधीच ती पसंत आहे म्हणून. बस, आता राधाचा होकार मिळवणं गरजेचं होतं. शर्माच्या घरात सकाळ सकाळ हा सीन चालला होता, तर तिकडे माया पाटील निवास मध्ये सुद्धा आजचा हॉट टॉपिक होता राधाचं लगीन. आई, काय लावलं आहे सकाळपासून? कसा वाटतो तुला प्रेम म्हणून? राधा डायनिंग टेबलवर बसून आपल्या ब्रेडला बटर लावत बोलते. हो ना, मग सांगत का नाहीस की तुला प्रेम कसा वाटतो ते? आता तर तुम्ही दोघं एकाच ठिकाणी काम करता. त्याही आता वैतागलेल्या होत्या, कारण राधा मॅडम ताका सूर लावू देत जे नव्हत्या.
आम्ही तिथं फक्त काम करतो आई, पिकनिक करायला नाही जात. आणि तसंही बाबा त्याची आणि माझी ड्युटी एकत्र लावत नाही. ती थोडी नाराजीच्या सुरात ब्रेडचा घास खात बोलते. का? त्यांना जावई म्हणून मनवासाठी हवाय का प्रेम? आई अचानक बोलून जाते आणि इकडे राधाच्या घशात घास अडकतो. मायाने काल रात्रीच्या पार्टीत डॉक्टर श्रीला पाहिले होते प्रेमसाठी एका वेगळ्या अँगलने. ते प्रेम आणि मनवाला एकत्र पाहतायत असा मायाचा कालपासून समज की गैरसमज देव जाणे झाला होता. त्यामुळे त्या आता मनातलं बोलून मोकळ्या झाल्या. तर मित्रांनो, प्रेमनं घेतलेला हट्ट, बडीमाचं ठाम प्रेम आणि राधाच्या मनातले गोंधळ या सगळ्यातून पुढे काय घडणार? प्रेमच्या गुड न्यूजचं रहस्य आणि मायाच्या गैरसमजातून तयार होणारा नवा ड्रामा. पुढील भागात आणखी धमाल, इमोशन्स आणि अप्रतिम ट्विस्ट. भाग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, कमेंट्समध्ये तुमचं मत सांगायला विसरू नका. धन्यवाद.